नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट उघड, 2.5 कोटींची सुपारी, दोघे जण ताब्यात. पार्थ पवार जमीन व्यवहार प्रकरण प्राथमिक चौकशीचे आदेश, अनियमितता आढळली तर कडक कारवाई, देवेंद्र फडणवीस. पार्थ पवारांच्या जमीन व्यवहार प्रकरणाशी माझा दुरान्वये संबंध नाही, अजित पवारांची पहिली प्रतिक्रिया. आणि अजित पवारांना भस्मे आजार झालाय, कितीही खाल्ले तरी त्यांना आणखी खावेसे वाटते, हर्षवर्धन सपकाळ. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. अंबड घनसावंगी रस्त्यावर एकाला जोरदार धडक देऊन पळून जाणाऱ्या कार चालकाला जमावाने पाठलाग करून पकडले. बोलेगाव पाटीजवळ मंगळवारी 4 वाजेच्या सुमारास हा प्रकार घडला. नागोबाच्या वाडीकडे जाणाऱ्या भरधाव स्विफ्ट कारने एकाला जोराची धडक दिली. गंभीर जखमी झालेल्या त्याला रस्त्यावरच सोडून कार चालक पळून गेला. काहींनी त्याचा पाठलाग सुरू केला, तेव्हा कार चालकाने तीर्थपुरी मार्गे कार भरधाव पळवली. तीर्थपुरीतील मुख्य बाजारात या कारने आणखी एक दुचाकी व कारला धडक दिली, तरीही तो कार चालक भरधाव जात होता. मात्र पुढे उसाचे ट्रॅक्टर आडवे आल्याने त्याने कार थांबवली. दरम्यान पोलीसही त्याच्या मागेच असल्याने जमावाच्या तावडीतून त्याची सुटका करत कारसह चालकाला पोलीस ठाण्यात घेऊन गेले. युवा दर्पण लाईव्हसाठी अंगद बोबडे, घनसावंगी. पाटोदा तालुक्यातील महासांगवी येथे आज दिनांक 6 नोव्हेंबर 2025 रोजी संस्थानाच्या मठाधिपती महंत राधाताई महाराज आईसाहेब यांच्या कीर्तन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कीर्तनादरम्यान त्यांनी संत तुकोबारायांच्या अमर अभंग ओळी पिंड पदावरी दिला आपुलिये करी यावर सखोल आणि अंतर्मुख करणारे निरूपण करत जीवनाचा खरा अर्थ उलगडून सांगितला. महंत राधाताई महाराज आईसाहेब म्हणाल्या की माणसाने किती वर्षे जगले हे महत्त्वाचे नाही, तर कसे जगलो हे महत्त्वाचे आहे. आयुष्यभर सन्मार्गावर राहून ईश्वराचे चिंतन करणे आणि इतरांच्या हितासाठी काहीतरी चांगले करणे हेच खरे जीवन आहे. मरणानंतर कीर्ती राहावी असे कार्य आपल्या हातून व्हावे, तीच आपली खरी ओळख ठरते. या कार्यक्रमास भाविकांची प्रचंड गर्दी होती. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा. आणि आता बातमी बँकेलाच ठगवणाऱ्या एका सोनाराची. सोन्यावर कर्ज ही स्कीम सर्व बँका आणि सर्व प्रायव्हेट फायनान्स कंपन्यांमध्ये चालू आहे, परंतु हा सोने तपासून देणारा जर लफंगा असला तर बँक बुडालीच म्हणून समजा. बीड येथील अशाच एका सोनाराने स्वतः ग्राहक कर्ज घेण्यासाठी तयार केले. कर्जासाठी त्यांची निवेदने बँकेस पाठवली आणि त्यांना बनावट सोने तयार करून दिले. अशा प्रकारे तयार केलेले सोने बँकेला तपासून देताना ते खरे आहे असे भासवले. बँकेने आंधळेपणाने विश्वास ठेवला आणि लोकांना भरमसाठ कर्ज वाटप केले. असे बनावट 16 ग्राहक बँक ऑफ बडोदा या बँकेमध्ये या सराफा व्यापाऱ्याने पाठवले आहेत. त्याचे नाव विलास उदावंत, राहणार पंडितनगर, नगर रोड, बीड, जो विलास ज्वेलर्स नावाने बीड येथे दुकान चालवायचा.
जलद श्रीमंत व्हायचे म्हणून त्याने हा उद्योग चालू केला आणि सामान्य लोकांकडूनही सोने गहाण ठेवा, पुढच्या महिन्यात तुम्हाला जास्त सोने देतो, पैसे जमा करा, त्या बदल्यात जास्त सोनं देतो असे खोटे आश्वासन देऊन 2 महिन्यात सर्व मिळून 2.5 कोटी रुपयांचे घबाड जमा केले आणि येथील प्रॉपर्टी विकून पसार झाला. बीड येथील सर्व संपर्क त्याने तोडून टाकला. यामध्ये बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्याने बीड येथील संपर्क तोडल्यामुळे त्याला शोधणे अवघड होते, परंतु गुप्त माहितीच्या आधारे त्याने पुण्यातही सोने चांदी विक्रीचे दुकान व्यंकटेश ज्वेलर्स नावाने चालू केलेल्या दुकानामध्ये बीड शहर पोलीस ठाण्याच्या टीमने त्याला पकडले व त्याच्या ताब्यातून 18 किलो चांदी जप्त करण्यात आली. ज्या लोकांची फसवणूक केली होती त्या लोकांना यामुळे आता दिलासा मिळाला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Shrimati Pooja Pawar, बीड शहर ठाण्याचे PI Shitalkumar Ballal यांच्या मार्गदर्शनाखाली API Baba Rathod, Ram Pawar, Sushen Ugale, Shaukat Shaikh यांनी मिळून केली. शिरूर कासार येथील एका खाजगी रुग्णालयातील डॉक्टरच्या चुकीच्या उपचारामुळे आणि इंजेक्शनमुळे 13 वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. संजय बारगजे यांची मुलगी संस्कृती बारगजे वय 13 वर्षे हिला प्रकृती बिघडल्याने शिरूर कासार येथील डॉक्टर प्रशांत ढाकणे यांच्या गुरुदत्त हॉस्पिटल येथे दिनांक 1 नोव्हेंबर रोजी उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांनी तिला 3 दिवसांचा सलाईन कोर्स करण्याचा सल्ला दिला होता. त्यानुसार 2 दिवस उपचार सुरू राहिले. मात्र दिनांक 3 नोव्हेंबर रोजी रात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास मुलीची प्रकृती अचानक बिघडल्याने कुटुंबियांनी तिला तातडीने त्याच हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेले असता डॉक्टर ढाकणे यांनी मुलीला सलाईन आणि काही इंजेक्शन दिले, परंतु त्यानंतर तिची तब्येत आणखीनच बिघडली. परिस्थिती गंभीर होताच मुलीला पुढील उपचारासाठी बीड येथील खाजगी रुग्णालयात हलवण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला. मात्र बीड येथे पोहोचताच येथील डॉक्टरांनी सदर मुलीला तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी मुलीचे वडील संजय बारगजे यांनी डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे आणि चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळेच माझ्या मुलीचा जीव गेला असा आरोप केला आहे. तरी या प्रकरणाची चौकशी होईपर्यंत गुरुदत्त हॉस्पिटल बंद ठेवावे आणि संबंधित डॉक्टर विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांनी जिल्हा आरोग्य अधिकारी व जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे केलेल्या लेखी तक्रार केली आहे. या घटनेने शिरूर कासार शहरात मोठी खळबळ उडाली आहे. खामगाव पंढरपूर राज्य महामार्ग किल्ले धारूर घाट परिसरात अत्यंत खराब झाला असून सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करून वाहनधारकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी किल्ले धारूर येथील समीर पठाण यांनी जिल्हाधिकारी बीड, रस्ते प्राधिकरण कार्यालय संभाजीनगर आणि तहसीलदार धारूर यांच्याकडे केली आहे. सदर निवेदनामध्ये म्हटले आहे की खामगाव पंढरपूर राज्य महामार्गावरील धारूर घाटाच्या पायथ्याशी रस्ता पूर्णपणे खड्डेमय झाल्याने वाहन चालकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून त्यांना त्यांची वाहने चालविताना टायर फुटणे, बेरिंग खराब होणे, शॉकअप खराब होणे, वाहनांचे पाटे तुटणे, स्टेअरिंग रॉड तुटणे तसेच मानसिक त्रास व आर्थिक नुकसान सहन करावे लागत आहे. तर खराब रस्त्यामुळे दररोज या ठिकाणी अपघात देखील घडत आहेत. त्यामुळे सदर रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यात यावा अशी मागणी समीर पठाण, राहणार कसबा किल्ले धारूर यांनी केली आहे.
दिनांक 1/7/1991 रोजी सेवेची सुरुवात करून आकाशवाणी केंद्र धुळे, चंद्रपूर, सांगली आणि बीड येथे तब्बल 34 वर्षे प्रामाणिक कर्तव्य पार पाडणारे आकाशवाणी केंद्र बीड येथे माहिती अधिकारी म्हणून कार्यरत असलेले श्री संजय कातवटे सर हे दिनांक 31/10/2025 रोजी सेवानिवृत्त झाल्याने अमृतमंगल कार्यालय बीड येथे त्यांचा सेवापूर्ती गौरव समारंभ पार पडला. या प्रसंगी त्यांच्या मातोश्री पुष्पाताई काथवटे, शकुंतला हडदगुणे, श्री सोमनाथ आप्पा काथवटे, श्री सवाई साहेब, श्री शिवाजीराव काथवटे, प्राध्यापक मनोज पवार, श्री राजकुमार कागदे, उद्योजक श्री अनिल शेठ काथवटे, प्राचार्य श्री सुनील साखरे, प्राचार्य येवले व्हीडी, प्राचार्य श्री गणेश हडदगुणे, प्राध्यापक सानप आर्यस, श्री संतोष लहाने, प्रसिद्ध उद्योजक Shri Somaseth Pangare, Rotary Club of बीडचे अध्यक्ष श्री सुनील शेठ पारख, अमळनेर ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब कांबळे यांच्यासह राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्रदर्शन सौ डॉक्टर अंजली काथवटे भुंजे व सौ निशा काथवटे मॅडम यांनी केले, तर कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन प्राध्यापक महेश हडदगुणे, अनिल शेठ हडदगुणे, डॉक्टर सूरज भुंजे, डॉक्टर श्री वैभव काथवटे यांनी केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.